नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं तुमची आवडती मालिका ठरलं तर मग याची थोडक्यात माहिती. मंडळी, 30 तारखेच्या भागात आपल्याला दाखवण्यात आलं की सायली ही बसमधून कोल्हापूरच्या दिशेने निघून गेली. आणि मंडळी, 31 डिसेंबरच्या भागात आपल्याला दाखवणार आहेत की इकडे अर्जुन चैतन्यला म्हणत असतो की मी आत्ताच्या आत्ता सायलीला भेटायला कोल्हापूरला जातो. तर चैतन्य पटकन आपल्या मोबाईलमध्ये बघतो तर त्याला कुसुमताईचा मेसेज आलेला असतो आणि चैतन्य अर्जुनला तो मेसेज दाखवतो आणि म्हणतो की कुसुमताईचा मेसेज आलेला आहे आणि कुसुमताई म्हणत आहेत की आम्ही परत घरी येत आहोत. तर आता मंडळी, अर्जुन चैतन्याच्या मोबाईलमधला मेसेज पाहून खूप खुश होतो आणि अर्जुन म्हणतो की अरे वा, ही तर खूप छान गोष्ट झाली आहे. आता मी पटकन मधुभाऊंच्या घरी जातो आणि मिसेस सायलीला विचारतो की तुमचं माझ्यावर प्रेम आहे की नाही. तर मंडळी, इकडे कुसुमताई आणि सायली परत आलेल्या दाखवल्या आहेत आणि त्यांच्याकडे पाहून मधुभाऊ रागवतात आणि त्यांना म्हणतात, अरे तुम्ही परत कशा काय आलात, काय ॲक्सिडेंट वगैरे झाला की काय? आणि मंडळी त्यांच्याकडे रागाने पाहत असतात. तर मंडळी, पुढच्या भागात काय होईल, काय वाटतं तुम्हाला? 31 डिसेंबरच्या भागात आपल्याला काय दाखवतील? 2024च्या शेवटच्या दिवशी तरी आपल्याला अर्जुन आणि सायली एकत्र आलेले दाखवतील का? का हे मधुभाऊ परत विलन म्हणून मध्ये येतील का? कुसुमताई आणि सायली या मधुभाऊंचा राग शांत करतील का? अर्जुन मधुभाऊंना समजावण्यात यशस्वी होईल का? तर मंडळी, माझी आणि माझ्या कुटुंबाची इच्छा आहे की अर्जुन आणि सायली नवीन वर्षात तरी एक झाले पाहिजेत, एकत्र आले पाहिजेत आणि मला वाटतं की सर्व प्रेक्षकांची हीच इच्छा असेल. तर मंडळी, ठरलं तर मग मालिकेच्या निर्मात्यांना सांगावंसं वाटतं की तुम्ही आता तरी म्हणजे नवीन वर्षात तरी आम्हाला दाखवा की सायली आणि अर्जुन एकत्र झालेले आहेत. ठरलं तर मग मालिका पाहून आम्हाला खूप आनंद होतो आणि जर सायली आणि अर्जुनला एकत्र दाखवलं तर सर्व प्रेक्षकांना आणि आम्हाला खूप आनंद होईल. तर निर्मात्यांना विनंती आहे की आता तरी अर्जुन सायलीला एकत्र दाखवा.
तर पुढे पाहूया मंडळी, ठरलं तर मग मालिकेत काय काय घडामोडी घडतात हे आपल्याला पुढच्या भागांमध्ये पाहायला मिळेलच. पण मंडळी, तुम्ही अजून आमच्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर लवकरात लवकर सबस्क्राईब करा आणि लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉनचं बटन दाबा, म्हणजे आमच्या सर्व व्हिडिओचे नोटिफिकेशन तुम्हाला येतील. तर मंडळी, व्हिडिओ आवडला असेल तर पुन्हा एकदा विनंती, लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.